नमस्कार मित्रांनो, बिहारची निवडणूक नुकतीच संपली आणि काल त्याचे निकाली लागले. खरं तर प्रत्येक वेळेस बिहारमध्ये जातींचा मोठ्या प्रमाणात प्रभाव असतो. यावेळेस सुद्धा तो राहील असा अंदाज होता, पण तसं काही घडलं नाही. खरं तर लालू प्रसाद यादव आणि नितीश कुमार, यूपीचे मुलायमसिंग यादव हे जयप्रकाश नारायणच्या जनक्रांती आंदोलनातून पुढे आलेले नेते आहेत. लालू प्रसाद यादव हे ग्रामीण बोलीभाषा बोलणारे आणि ग्रामीण समाजाला भावणारे असे नेते होते आणि त्यांनी तळागाळातून फार चांगल्या पद्धतीने काम केलं आणि ते राजकारणात उतरल्यावर मुख्यमंत्री झाले. पण त्यानंतर त्यांच्या डोक्यात हवा गेली किंवा मूळची प्रवृत्ती उफाळून आली. एक साधारण कुटुंबातून आलेला हा माणूस त्यानंतर अमाप पैशासाठी धडपडू लागला आणि मग मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराचा कलंक त्यांना लागला की त्यांना आजही जेलचे दरवाजे उघडझाप करत आहेत. अशा वेळेस मग मध्यंतरी नितीश कुमार हे त्या राज्यातले मुख्यमंत्री झाले आणि ते 20 वर्षापासून मुख्यमंत्री आहेत. नितीश कुमार हे स्वच्छ चरित्राचे आणि मुळात लालूच्या काळात ज्या जंगलराजची मोठ्या प्रमाणात चर्चा झाली त्याला बऱ्यापैकी आळा घालण्याचं काम त्यांनी केलं. पण यांनी खूप मोठा विकास केला असं नाही. यांच्याही काळात फारशा कंपन्या, फारशा फॅक्टऱ्या बिहारमध्ये लागल्या नाहीत आणि बिहारी माणूस जगभर मजुरीसाठी जातो त्याच्यात फारसा फरक पडला नाही. आजही बिहारी माणूस पूर्ण देशभर आणि जगातसुद्धा वेगवेगळ्या छोट्या मोठ्या कामासाठी जात आहे. खरं तर दोघंही राजकारणी प्रगल्भ असूनही आणि काँग्रेस त्या ठिकाणी एवढ्या वर्षापासून असूनही बिहारसाठी यांनी काही फारसं काम केलं नाही. पण ह्यावेळेस असं वाटत होतं की लालू प्रसादचे चिरंजीव तेजस्वी यादव यांना मोठ्या प्रमाणात लोक साथ देतील, कारण लालूचं मुळात काम हे MY ह्या फॅक्टरीवर अवलंबून होतं. MY म्हणजे मुस्लिम आणि यादव. पण यावेळेस मुस्लिम आणि यादवांनी सुद्धा त्यांना फारशी साथ दिली नाही असं वाटतं, कारण त्यांना ज्या एकूण जागा मिळाल्या त्या जागा मला असं वाटतं फक्त 25 भेटल्या. मागच्या वेळेस त्या 75 होत्या आणि भाजपला 74हून 89वर, संयुक्त जनता दल म्हणजे नितीश कुमार यांचा 2020मध्ये 43, 2025मध्ये 85 जागा आणि लोक जनशक्ती रामविलास पासवानचे चिरंजीव यांना 20मध्ये एक जागा आणि आत्ता 19 जागा भेटल्या. म्हणजे जी BJP आणि नितीश कुमार यांची जी युती होती त्याला रामविलास पासवान, जीवनराम मांझी यांनी जी साथ दिली त्याचा फायदा ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झाला. पण तरी इलेक्शन लागल्यानंतर असं वाटत होतं की लालू प्रसाद यादव यांच्या पक्षाला अनुसूचित जाती आणि अनुसूचित अतिमागास या लोक मोठ्या प्रमाणात मतदान करतील, पण तसं झालं नाही. कारण बिहारमध्ये 60 अनुसूचित जातींचे मतदारसंघ आहेत आणि 110 अतिमागास मतदारसंघ आहेत, पण यात बी त्यांचा मोठ्या प्रमाणात पराजय झाला. आणि त्यांचं जे MY high factor होतं त्यात मुस्लिमांनी फारसं त्यांना मतदान न करता ते MIMकडे निघून गेले आणि बाकीचे नितीश कुमारकडे काही प्रमाणात गेले. पण महत्त्वाचा जो यादवावर भिस्त होती ते यादव बरेचसे BJPकडे आणि नितीश कुमारकडे यांच्याकडे निघून गेल्यामुळे यावेळेस लालू यादव यांच्या पक्षाला मोठे अपयश भेटलं. पण ह्या राज्यातलं या निवडणुकीचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जातीय राजकारणाचा बऱ्यापैकी अंत या निवडणूक केला असं म्हणावं लागेल. पूर्णपणे झाला असं म्हणता येणार नाही, पण सुशासन, BJPचं संघटन, मोदीचा करिश्मा या सगळ्या गोष्टी कामी आल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जे बिहारमध्ये 10,000 रुपयाची महिलांसाठी रेवडी वाटण्यात आली, त्या रेवडीचा मोठ्या प्रमाणात प्रभाव पडला. कारण मुळात यावेळेस स्त्रियांनी जवळजवळ 73% एवढं मतदान केलं, जे पुरुषाच्या मानाने 64 होतं, खूप प्रमाणात वाढलं. कारण असाच फायदा महाराष्ट्रात बी फडणवीस सरकारला मागच्या वेळेस भेटला आणि तोच फायदा त्या अगोदर मध्य प्रदेशच्या शिवराजसिंग चौहान यांनाही भेटलेला होता आणि तीच कामगिरी आज बिहारमध्ये महिलांनी करून दाखवली. अर्थात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या नोकऱ्या देऊ, रोजगार निर्माण करू अशा खूप मोठ्या प्रमाणात घोषणा लालू प्रसाद यांच्या पक्षाने केल्या होत्या. पण सत्तेत असणारा पक्ष आणि विरोधात असणारा पक्ष याच्यावर कुणावर विश्वास ठेवायचा ही जनता ठरवत असते. आणि जनतेने ह्यावेळेस किंवा बऱ्याच वेळा रेवडी जेव्हा जेव्हा वाटप करण्यात आली त्या त्यावेळेस सत्ताधारी पक्षाला मोठ्या प्रमाणात लोकांनी समर्थन दिलं असं एकूण दिसतं. तेव्हा मित्र हे खूप चांगलं झालं. जरी बिहार मागासेल आहे, बिहार जरी गरीब असेल आणि बिहारमध्ये शेतीचं उत्पन्न कमी आहे, बिहारी जनता खूप बाहेर जाते, पण यावेळेस त्यांनी जातीपातीत न अटकता सगळ्यात महत्त्वाचं मुस्लिम यादव हा फॅक्टर न मानता सगळ्यांनी BJP आणि नितीश कुमारला मतदान करून एक प्रकारे प्रगतीचा मार्ग खुला करून दिला आणि बिहारचा माणूस बदलला किंवा बदलतोय ही फार चांगली गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जनसुराज्य ह्या पक्षाचे प्रशांत किशोर यांनी चांगली सुरुवात केली होती. ते स्वच्छ प्रतिमावाले होते आणि सुरुवातीला त्यांना चांगला प्रतिसादसुद्धा मिळत होता, पण त्यांना मतात फारसा फायदा झाला नाही आणि त्यांचा एकही व्यक्ती निवडून आला नाही. पण पुढे भविष्यात जेव्हा नितीश कुमार पदावर जातील किंवा कमकुवत होतील, तेव्हा मात्र प्रशांत किशोर यांना नक्की भविष्य आहे. कारण लालू यादवांचा पक्ष फारसा यापुढे उभारी धरणार नाही हे एकंदरीत दिसतं. मग जनसुराज्य आणि BJPमध्येच मोठ्या प्रमाणात पुढे मागे टक्कर होईल. काँग्रेस त्या ठिकाणी कुठेही खिनखंतीत नाही, कारण काँग्रेसला मागच्या वेळेस जवळजवळ 19 जागा भेटल्या होत्या 20मध्ये आणि आता काँग्रेसला फक्त 6 जागा भेटल्या. आणि ज्या भाकप माने गट आहे त्यांना मागच्या 12 भेटल्या होत्या, त्यांना 2. म्हणजे आज विरोधी पक्ष जरी लालू यादवांचा असला तरीसुद्धा तो फारसा भक्कम उभा नाही आणि काँग्रेसची आणि भाकपची त्यांना फारशी साथ नाही, कारण त्यांचे लोक फारसे निवडून आले नाही. तेव्हा मित्र हो, आर्थिकदृष्ट्या मागास असलेला बिहार कमीत कमी आता प्रगत व्हावा. ज्या नितीश कुमार यांनी 20 वर्ष शासन करून आता परत उद्या परवा ते पुन्हा मुख्यमंत्री होण्याची तयारी करत आहेत, बहुतेक तेच मुख्यमंत्री होतील असं एकूण अंदाज आहे. तेव्हा त्यांनी मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री मोदींच्या पाठिंब्याने उभी करावी. जे केंद्रात सरकार आहे त्याचा पाठिंबा फार महत्त्वाचा असतो आणि ते एका पक्षाचे असल्यामुळे त्यांची जोडी एकत्र असल्यामुळे याचा फायदा नितीश कुमार घेऊ शकतात. आणि काही प्रमाणात बिहारी जनता बिहारमध्ये कशी राहील, तिथं उद्योगधंदा कशी करेल, नोकरी कशी करेल हे पाहणं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नितीश बाबूंचं प्रथम कर्तव्य आहे. तेव्हाच त्यांना जनतेने जो पाठिंबा दिला तो पाठिंबा सार्थ ठरेल आणि नितीश बी त्या ठिकाणी एक प्रकारे मोठ्या प्रमाणात बिहारी लोकांच्या मनात एक युग पुरुष म्हणून उभे राहतील. नमस्कार.